मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये, पण माझ्या कानावर निश्चित आलेलं आहे की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात, या हत्येच्या संदर्भात, ते बऱ्यापैकी क्लिअर होते. आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावलाय त्याच्यापेक्षाही त्यांनी 302 म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे. त्याशिवाय ह्यातनं काही पर्याय नाही आहे. आणि त्यातलाच एक भाग आमचा सुद्धा पुढं होता की धनंजय मुंडेंनी सुद्धा मंत्री राहणं हे काही बरोबर नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी सगळ्या आपोआप टप्प्याटप्प्याने सगळ्या बाहेर येणार आहेत. म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले, तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. किती वेळ आता वाट बघत बसायची?
धनंजय मुंडे आपलं म्हणणं आहे का,
खर तर
काय नाही, धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात.
धनंजय मुंडे यांनी आता तरी पाय उतार व्हायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका तुमची आहे का?
हा, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. आणि पूर्वीचे उदाहरण आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोज जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडाचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडने दिले स्वतःच. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जे महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय या विषयावर सगळीकडे चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचंय. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला? आश्चर्य आहे. म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्रीपद दिलं असतं ना. पालकमंत्रीपद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines. हा, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही ना.
वाल्मिक कराडच्या बाबतीत होतं त्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांचा आणि वाल्मिक कराडचा प्रत्यक्ष या हत्येमध्ये काहीही सहभाग नाही. मात्र आता सीसीटीव्ही समोर आला.
नाही, आमचं तेच म्हणणं आहे ना. माझं पहिल्या दिवशीपासून मी बोलत आलो आहे की मुख्यमंत्री महोदयनी आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले, त्यांनी ह्या 6 जणांना तर मोका लावूच म्हटले. हा, आणि ते मोका लावत असताना त्याच कनेक्शनमध्ये त्यांनी वाल्मिक कराडचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात. मग त्याच लाईनमध्ये, त्याच कनेक्शनमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात, म्हणजे याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की या लाईनच्या संबंधित. आता तोच व्हिडिओ पुढे बाहेर आला. अशा अनेक गोष्टी आहेत. अजूनही त्या वाल्मिक कराडला न कळत तुम्ही प्रोटेक्शन आहे, तुम्ही 302 सारखा अजूनही खुनाचा कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही, गुन्हा नोंद करत नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून सरकारने आता वेळ न घालवता आणि पारदर्शकपणा आणून ते लवकरात लवकर त्याला 302 लावा आणि या धनंजय मुंडेंनी तर राजीनामा द्यावा.
खरं तर धनंजय मुंडे ह्या सगळ्या बीडचं पालकमंत्री, मी ह्या बीडचा पालक म्हणून काम करेन असं तुम्ही त्यावेळच्या
कोण पहिल्यांदा धनंजय मुंडेचं नाव घ्यायला कोण सगळे घाबरत होते. मी पहिला असेल ज्यावेळी ते म्हटलं होतं की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, त्यांनी नैतिक दृष्टिकोनातून पद सांभाळणं हे चुकीचं आहे. आणि मी तो जाहीरपणाने बोललो होतो आणि मला आनंद आहे आज की खरं ते बाहेर येतेच. मी ज्यावेळी त्यांना बोललो, म्हणजे जाहीर सभेत मी बोललो होतो की जर का त्यांना पालकमंत्रीपद दिलं तर बीडचं पालकत्व मी स्वीकारणार. आणि मला आनंद आहे की तेवढं तर त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही, नाही तर आणि जबाबदारी मला तिथं वाढली असती.
मात्र अजित झाले त्यांच्या मागून आता धनंजय मुंडे कुठेतरी कारभार चालवतील का असं बोललं जातं राजकीय.
आता ते बघू ना पुढे टप्प्याटप्प्यानं समजेल आपल्याला काय करणार काय नाही. पण त्यांचा इंटरेस्ट तर तिथं आहेच, ते काही नाकारू शकत नाहीत. म्हणूनच तिथं अजून त्यांनी पालकमंत्री, त्यांनी मंत्रीपद सोडलेलं नाही.
एकूणच पदावरून मोठा गोंधळ दिसतोय. दोन पालकमंत्रीपद दिलेले पालकमंत्रीपद पदांना स्थगिती देण्याची वेळ आली. कसं बघता एकूण ज्या पद्धतीने हे सगळं चाललंय?
नाही, माझा काय आता माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना. मी काय सरकारमध्ये नाहीये, कुठं कुठं काय चुकतात ते आम्ही बघत असतो. अन्यायाच्या विरोध न्यायाची भूमिका देण्याची जबाबदारी माझी, अन्यायाच्या विरोध न्यायाची लढा देण्याची जबाबदारी माझी नेहमी असते आणि ते करत राहू. त्यांना आता सध्या भांडत बसू देत, काय करायचं करू देत. आणि पण त्याच्यामुळे एक वातावरण गढूळ होते. म्हणजे वेळ आता आलेली की पालकमंत्री पद स्वीकारून कामाला लागायला पाहिजे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.